नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कितीही श्रम केले तरी पण आपल्या असणाऱ्या सहकाऱ्यांच्या बरोबर संवाद साधल्यानंतर ते पूर्णपणे रिचार्ज होतात, आणखीन परत आणखीन समाजामध्ये जाऊन समाजाचा आशीर्वाद घेण्यासाठी उत्सुक असतात. ते आदरणीय अशोक तात्या पाटील आणि प्रदीप पाटील कांबळे साहेब. आज हा इटकरे मधला आपला प्रचार सभेच्या निमित्तानं तसं बघितलं तर या निवडणुकीमध्ये जो निकाल लागणार आहे तो निकाल लोकांनी अनेक दिवसापासून मनामध्ये त्याची खुणगाठ बांधून ठेवलेली आहे. फक्त ते वाट बघतायत सात तारखेची, आणि ती खुणगाठ अशी बांधलेली आहे की गेल्या पाच सात वर्षापूर्वी जे उमेदवार इथं निवडून दिले गेले होते त्या उमेदवारांनी, माझी माहिती अशी आहे की नंतर फिरून सुद्धा या भागातल्या असणारे असंख्य प्रश्न जे आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या संदर्भातली दखल सुद्धा घेतली नाही. किंबहुना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी माझ्या असणाऱ्या सहकाऱ्यांच्या बरोबर सातत्यानं संवाद साधायचो, त्यांना विचारायचो, ते म्हणायचे बाबा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून दिलं, पण जे आमची अपेक्षा आहे की आमच्या सुखात दुःखात आमच्या असणाऱ्या अडचणीच्या काळात आमचे वेगवेगळे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी जी तत्परता ह्या लोकप्रतिनिधीची पाहिजे ती तत्परता त्या लोकप्रतिनिधीची नव्हती. आणि म्हणून या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं आपण सगळ्या मंडळींनी थोडंसं जागरूक राहून अशोक तात्या पाटील आणि प्रदीप कांबळे साहेबांना निवडून का द्यायचं याचं खऱ्या अर्थानं विचारमंथन तुम्ही करणं गरजेचं आहे. इथं मी आमदार आहे, मी तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून आमदार झालो, मी यांच्या पाठीमागं आहे म्हणून द्यायचं, केंद्रामध्ये आज आपलं सरकार आहे म्हणून द्यायचं, राज्यामध्ये देवाभाऊंचं सरकार आहे म्हणून द्यायचं, का आपले पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब आहेत की ज्यांच्या ताब्यात डीपीसीची तिजोरी आहे म्हणून द्यायचं. यापेक्षाही जास्त या माणसांचं असणारं सौजन्य जे आहे ते सौजन्य खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना अपील करतं. प्रचंड सौजन्यशील अशी ही दोघं जण व्यक्तिमत्व आहे. बघा यांच्या चेहऱ्याकडं. कालची आपली सभा झाली, मला वाटतं ऐतवडे खुर्ची न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची सभा झाली. प्रचंड मोठ्या पद्धतीचा जनसमुदाय. मी आज तुम्हाला सांगतो अशोक तात्या, कुणी काही म्हणो, नऊ तारखेला गुलाल हा कमळावरती तुम्ही विराजमान होऊन निश्चितपणे दोघं जण तिथं उधळणार आहात, कारण का लोकांनी ठरवलेलं हो. आज मला सांगा अवस्था काय, दोन शिवसेनेचे शकल झालेली आहेत, एक शिवसेना आज सत्तेत आहे, दुसरी शिवसेना आज कुठं आहे हे कळत नाही. दुर्बीण घेऊन शोधायला लागती, मग कुठं काही ठिकाणी परभणी सारख्या ठिकाणी तुम्हाला शिवसेना दिसती उबाठा. आणि दुसरं राष्ट्रवादीच्या बाबतीत काय बोलावं, मला वाटतंय एक झेंडा नावाचा सिनेमा होता, त्या सिनेमामध्ये गाणं होतं कोणता झेंडा घेऊ मी हाती. तशा पद्धतीनं त्या कार्यकर्त्यांची अवस्था आहे. म्हणजे दादांचा झेंडा घ्यायचा, साहेबाचा झेंडा घ्यायचा, इकडं हे मागायचं, तिकडं ते मागायचं. आमच्याकडं तर एवढ्या मोठ्या पद्धतीच्या कोलांट्या उड्या चालू आहेत की कोण कुठल्या तिकिटावर उभारलेला आहे हेच आम्हाला कळत नाही. आणि म्हणून या निमित्तानं जनता सर्द झालेली आहे. जनताच म्हणते की आता कमळाशिवाय पर्याय नाही. यासाठी जनतेनं ठरवलेलं आहे की बास करूया. पाच वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली खंबीर अशा पद्धतीच्या पाठिंब्यावरती ह्या असणाऱ्या चांगल्या उत्साही कार्यकर्त्यांना आपण एक संधी देऊन बघा. येता येता मी ऐकत होतो विटी आबा ज्या पद्धतीनं अशोक तात्या सांगत होते की कुरळपच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे सत्तांतर झालं ते सत्तांतर झाल्यानंतर त्या सत्तांतराच्या माध्यमातून सकारात्मक काम कसं करायचं हे मदनराव शेट्ये तुम्ही आणि तुमच्या असणाऱ्या सदस्यांनी तुम्ही एक आदर्श घालून दिलेला आहे. असा एक दिवस जात नाही की ज्या दिवशी आपल्या असणाऱ्या ह्या सहकार्यांनी आम्हाला फोन केलेला आहे आणि आमच्या अडचणी सोडवा म्हणून सांगितलेलं नाही. ही कर्तव्य तत्परता खऱ्या अर्थानं प्रत्येक लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या अंगामध्ये भिनवायला पाहिजे. आणि ही कर्तव्य तत्परता प्रदीप नानांच्या मध्ये आहे. त्यांच्याकडे तर त्यांच्या पिताश्रींचा वारसा आहे की जे बहात्तर साली सरपंच होते, ते स्वतः ग्रामपंचायत सदस्य होते, ते अन्य असणाऱ्या अनेक पदावरती विराजमान असताना सुद्धा अत्यंत विनयशील व्यक्तिमत्व आहे. म्हणजे यांच्याकडे बघितलं की असं थोडंसं वाटतं की दोन मतं एक्स्ट्रा यांना देऊन टाकावी. आणि दुसरे आमचे अशोक तात्या. आता अशोक तात्याच्यावर बोलायचं काय, काय बोलणार? फक्त त्यांच्या असणाऱ्या व्यवसायाच्या बाबतीत तुम्ही बोलू शकताय. काय मला सांगा ना, तो काय वेगळा व्यवसाय आहे? मला सांगा, या सगळ्या प्रक्रियेच्या पलीकडे तुम्ही त्यांचं असणारं गुण कर्तृत्व बघा ना. त्या असणाऱ्या सगळ्या म्हणजे राट गाडग्यातनं बाहेर पडायचं, आपलं अस्तित्व तयार करायचा, उद्योग उभा करायचा, व्यवसाय उभा करायचा, या असणाऱ्या सगळ्या प्रस्थापितांच्या विरोधात दोन हात करायचे, कार्यकर्त्यांना बरोबर घ्यायचं, त्या कार्यकर्त्यांचा विश्वास जिंकायचा, ह्या असणाऱ्या बलाढ्य शक्तींना नामो आराम करायचं, नामो आराम केल्यानंतर जनतेच्या विश्वासास पात्र ठरायचं. एक गुंजभर सुद्धा पैशाचं आमिषाला बळी न पडता ती सगळी कामं चांगल्या पद्धतीने करायची आणि ती करून मग नंतर म्हणायचं की आता जसं मी मॉडेल कुरळपचं करतोय तसं मला या मतदारसंघाच्या माध्यमातून करण्याची एक संधी द्या आणि त्यासाठी जिल्हा परिषदेच्या उमेदवारीचा दावा करायचा. काय चूक आहे? काय चूक आहे मला सांगा. समजा जर एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व स्वतःच्या कर्तृत्वाच्या ज्या छटा आहेत त्या छटा त्याच्या गावाच्या पलीकडे जाऊन अन्य गावामध्ये जर त्या निमित्तानं जर वेळ देऊन त्या गावाचं परिवर्तन करणार असेल तर आपण त्यांना थांबवायचं का हो? दिली ना त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना दिल्याच संध्या. असं काही नाही की त्यांना संधी मिळालेली नाही.
एक नव्हे तर दोन वेळा संधी मिळाली असेल, पण आज निश्चितपणे मला तुम्हाला सांगायचंय, मी आमदार म्हणून बोलत नाही तर मी खऱ्या अर्थानं एक जागरूक नागरिक म्हणून बोलतोय. महाराष्ट्राच्या असणाऱ्या समाज मनाचा कल समजून घ्या तुम्ही सगळ्या मतदार बंधू भगिनींनो. आपल्या असणाऱ्या नगरपंचायत, नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन चतुर्थांश बहुमतानं महायुती जिंकलेली आहे. महापालिकेमध्ये हे जे प्रतिस्पर्धी पक्ष आहेत त्या प्रतिस्पर्धी पक्षांना दुर्बीण घेऊन बघायला लागतं, मग कुठेतरी एक दोन तीन ठिकाणी आपल्याला त्यांच्या पक्षाची असणारी नामावली बघायला मिळते. मग ह्या असणाऱ्या मंडळींच्या माध्यमातून जर आपण प्रतिनिधित्व दिलं तर ते प्रतिनिधित्व दिल्यानंतर ते निधी कुठनं आणणार आहेत गायकवाड साहेब? तुमचं होमगार्डचं असणारं जे सभागृह आहे ते सभागृह कशातनं करायचं? तुम्ही लगेच म्हणणार माझं होमगार्डचं सभागृह करून पाहिजे, कुठनं द्यायचं? आज या गावामध्ये स्मशानभूमीला दश दशलक्ष दिले, आपण दलित वस्तीला दशलक्ष दिले, भगवान पवार वस्ती ते दिनकर पवार वस्ती पानंद मंजुरीला आपण दशलक्ष दिले, आपल्या असणाऱ्या गुंडानानांच्या असणाऱ्या मंदिरासाठी आपण निधी देण्याच्या संदर्भातलं प्रयोजन केलेलं आहे. आपल्या मुस्लिम समाजाच्या सुद्धा असणाऱ्या महत्वाच्या ईदग्याच्या कामासाठी आपण आता अल्पसंख्याक विभागातनं निधी द्यायच्या संदर्भातलं नियोजन करतोय. आणि ह्या सगळ्या माध्यमातून हे कशाच्या जीवावर करतोय? देवाभाऊ आहे तिथं, देवाभाऊ आहे आपलं खणखणीत नाणं आणि अशा पद्धतीचं नेतृत्व आहे की त्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे तुमची ताकद गुंतवा. हे नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला खूप मोठ्या पद्धतीच्या बरकतीच्या ठिकाणावरती घेऊन जाणार आहे. आणि त्यासाठी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये अशोक तात्या आणि प्रदीप कांबळे साहेबांच्या रूपानं तुम्ही जर ही मंडळी पाठवली तर निश्चित देवाभाऊंच्या पाठीमागे लागून प्रचंड मोठ्या पद्धतीनं जेवढा तुम्हाला निधी पाहिजे तेवढा निधी, आता मी ऐकत होतो एकवीस का बावीस कोटी रुपये कुरळपमध्ये यांनी आणलेले आहेत. बारकी बाब आहे का? निधी आणणं सोपं, त्या निधीचा विनियोग करणं रघुदादा फार अवघड असतं. तिथं खऱ्या अर्थानं गोम जी आहे ती गोम तिथं तयार होती. माणसा माणसांच्यात भांडणं, आपलीच माणसं एकामेकांचे शत्रू, त्या गटरवरती एक कार्यकर्ता आपला असतो, दुसऱ्या तीरावरती दुसरा कार्यकर्ता असतो. हे सगळं जे आहे हे सगळं टाळून फक्त जनतेला उत्तरदायित्व म्हणून गुणवत्तेची कामं करून दाखवून कुरळपमध्ये एक मानदंड यांनी तयार केलेला आहे. आणि म्हणून त्या असणाऱ्या आपल्या सहकार्याला आपण सहकार्य करा. कमळ हे चिन्ह आहे. माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, कमळ हे कशाचं वाहक आहे सांगा बरं? लक्ष्मीचं. मग तुम्ही कोण आहेत? आमच्या सगळ्यांच्या भाग्यलक्ष्मी आपण आहात, आमच्या गृहलक्ष्मी तुम्ही आहात. मग जर गृहलक्ष्मी आमच्या लाडक्या बहिणींना जर लखपती दिदी व्हायचं असेल तर कमळाच्या चिन्हाच्या पलीकडे तुम्ही विचारच करायचा नाही. आणि त्याहूनही पुढे जाऊन आमच्या विरोधी विचाराच्या लोकांना विचारा की हो, दोन महिने आमच्या असताना हे जे सन्मानधन का नाही मिळालं आम्हाला?
ते सन्मानधन मिळालेलं नाही, कारण का ही भयभीत झालेली आहेत की जर दोन महिन्याचं सन्मानधन जर आपल्या संक्रांतीला आलं असतं तर ही जी संक्रांत त्यांच्यावर आता कोसळलेली आहे त्याच्यापेक्षा मोठी संक्रांत कोसळलेली असती, म्हणून यांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यासाठी आपलं धन थांबलेलं आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना कळकळीनं सांगावंसं वाटतं, आपण सगळ्या मंडळींनी अत्यंत बाणेदारपणानं आपल्या असणाऱ्या हिंदुत्वाच्या ह्या तेजस्वी विचाराची जपणूक करण्यासाठी, विकासाच्या ह्या राजमार्गावरती खऱ्या अर्थानं मार्गक्रमण करण्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांच्या मागे आपली सगळी शक्ती एकवटा आणि यांना मदत करा, यांना सहकार्य करा आणि पुढचे पाच वर्ष यांच्याकडनं जे पाहिजे ते तुम्ही तुमच्या पातळीवरती मागा, ते देण्यामध्ये कधीही कसूर करणार नाहीत. ही जी ग्वाही एक आमदार या नात्यानं मी देतो आणि मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.